आज आपण सर्वे नंबर एकशे चौतीस यादोगोपाळपेठ सातारा दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण जर पाहिलं तर या बागेसंदर्भात आपण एक आंदोलन केलेलं होतं. साधारण पाच वर्ष झाले ही बाग प्रलंबित होती. प्रचंड प्रमाणात ह्या बागेमध्ये भ्रष्टाचार झालेला होता आणि त्या भ्रष्टाचारामुळेच ही बाग पूर्ण झालेली नव्हती. त्या बागेचं लोकार्पण सोहळाही झालेला नव्हता. पण आज फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज जर आपण बघत असाल तर या बागेचं काम सुरुवात झालेली आहे कामाला आणि मला आशा आहे की अशाच पद्धतीने काम हे लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ही बाग लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिकांसाठी, आमच्या लहानशा चिमुकल्या बालकांसाठी आणि महिलांसाठी ही बाग लोकार्पण केली जाईल आणि त्यांना या ठिकाणी या निसर्गरम्य परित प- परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचा वेळ घालवता येईल अशा पद्धतीची बाग या ठिकाणी पूर्ण लवकरात लवकर होऊन त्याचं लोकार्पण होईल ही माझी अपेक्षा. मी मुख्याधिकारी साहेबांना आत्ताच आभार मानणार नाही की त्यांनी हे काम चालू केलं. जोपर्यंत ही बाग लवकरात लवकर पूर्ण होत नाही तोपर्यंत आणि ह्या बागेमध्ये दोन हजार वीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्या ज्या लोकांचे ह्याच्यात हात मळलेले आहेत, त्या लोकांची नावं जोपर्यंत पुढे येत नाहीत, मुख्याधिकारी साहेब ह्याची चौकशी लावत नाहीत, तोपर्यंत हे माझं आंदोलन संपणार नाही. फक्त आजच्या ठिका आजच्या या प्रस- प्रसंगी मी एवढंच सांगतो, मुख्याधिकारी साहेब, आपण जे काम हाती घेतलेलं आहे, जे वेगाने तातडीचं काम घेतलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. लवकरच ही बाग लोकार्पणा होईल लोकार्पण होईल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.